नमस्कार, आज आपण खास गणपती बाप्पासाठी घरच्या घरी कलाकंद मिठाई तयार करणार आहोत. आता ही जर मिठाई तुम्ही घ्यायला गेलात ना विकत तर 500 ते 600 रुपये किलो किंवा काही काही दुकानात ह्यापेक्षा जास्त किमतीची असते. तर आज आपण अगदी अर्धी वाटी दुधामध्ये अर्धा किलो कलाकंद मिठाई कशी तयार करायची हे पाहणार आहोत. आता ही मिठाई बनवायची म्हटल्यावरती ना कधीकधी खूपच वेळ जातो, गॅस वाया जातो. तर आज आपण अगदी इन्स्टंट सोप्या पद्धतीने अगदी 10 मिनिटांमध्ये ही मिठाई कशी तयार करायची हे पाहणार आहोत. जर तुम्ही ही मिठाई खाणार ना तर वाटणारसुद्धा नाही की ही घरी बनवलेली मिठाई आहे म्हणून. अगदी मार्केटच्या चवीची ही मिठाई तयार होणार आहे. आणि काय होतं, आता सणासुदीचे दिवस चालू होणार आहे तर मिठाईवाल्याकडे बऱ्याच वेळा भेसळयुक्त मिठाई तयार केली जाते, बऱ्याच प्रकारचे रंग इसेन्स वापरून तयार केली जाते. तर आज आपण कोणत्याही प्रकारचं इसेन्स रंग न वापरता अगदी वेगळ्या पद्धतीने अगदी प्युअर अशी कलाकंद मिठाई तयार करणार आहोत. ही मिठाई पहा किती सॉफ्ट तयार झालेली आहे, अगदी तोंडात जाताच विरघळणारी आपली ही घरच्या घरी तयार होणारी गणपती बाप्पासाठी खास मिठाई तयार आहे. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. रेसिपी आवडली तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा, अगदी निशुल्क आहे. चला तर आता वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. कलाकंद मिठाई तयार करण्यासाठी सर्वात आधी आपण एक मिश्रण तयार करून घेऊयात. त्यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. कढई सुरुवातीला गॅसवरती अजिबात ठेवायची नाही. कढईमध्ये आपण आधी मिश्रण तयार करून घेणार आहोत, त्यानंतर हे मिश्रण शिजवण्यासाठी गॅसवरती ठेवणार आहोत. आता मी या ठिकाणी एक वाटी घेतलेली आहे, त्या वाटीच्याच प्रमाणे सर्व साहित्य मोजून घेणार आहे. तुम्ही तुमच्या घरातील कोणतीही एखादी वाटी वापरू शकता. आता ज्या वाटीने आपण दूध मोजून घेतलं अगदी सेम त्याच वाटीने मोजून पाव वाटी दुधाची साय घ्यायची आहे. मी या ठिकाणी गाईच्या दुधाची साय वापरलेली आहे. आज आपण फक्त 1 ते 1.5 चमचा तूप वापरून ही मिठाई तयार करणार आहोत, त्यामुळे मी या ठिकाणी सायचा वापर केलेला आहे. थोडीशी साय घातली ना की आपल्याला ही मिठाई बनवताना तूपसुद्धा लागत नाही, त्यासोबतच एकदम रिच फ्लेवर या मिठाईला येतो. हे पहा, अशा प्रकारे मी पाव वाटी साय ह्यामध्ये दुधामध्ये घालून घेतलेली आहे. साय जास्तीची घट्ट नाही आहे, थोडीशी पातळच आहे. तुम्ही जर घट्ट साय वापरत असाल ना तर आपले पोहे खाण्याचे 4 चमचे साय वापरली तरीसुद्धा चालेल. आता पुन्हा त्याच वाटीने मोजून बरोबर 1 वाटी आपल्याला ह्या ठिकाणी मिल्क पावडर वापरायची आहे. आता ही मिठाई बनवताना ना हलवाईवालेसुद्धा मिल्क पावडरचा वापर करतात. मिल्क पावडर घातल्यामुळे मिठाईला खूप छान टेस्ट येते, त्यासोबतच बाइंडिंग देखील अगदी छान येतं.
आता ही घातलेली मिल्क पावडर दुधासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. म्हणूनच मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, दूध हे ना पूर्णपणे थंड झालेलं वापरायचं आहे. जर तुम्ही या ठिकाणी गरम दुधामध्ये मिल्क पावडर घातली ना तर काय होणार आहे, मिल्क पावडरच्या गुठळ्या तयार होतील. आता हे पहा, भरपूर दूध आहे, दुधामध्ये आपण मिल्क पावडर घातलेली आहे. छोट्या मोठ्या जर काही गुठळ्या तयार झालेल्या असतील ना, काही खडे तयार झाले असतील तर ते आपल्याला चमच्याच्या मदतीने फोडून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे घातलेली 1 वाटी मिल्क पावडर मी दुधामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. अर्धी वाटी दुधासाठी 1 वाटी मिल्क पावडर घाला, हे अगदी परफेक्ट प्रमाण आहे. तुमची जी कलाकंद मिठाई आहे ना ती अगदी हलवाईसारखीच होणार आहे. मी तर म्हणे हलवाईला सुद्धा मागे टाकेल इतकी घरच्या घरी आपण आज सुंदर मिठाई तयार करणार आहोत. आता आपण आज झटपट मिठाई तयार करत आहोत ही, त्यामुळे मी या ठिकाणी पाव किलो पनीर घेतलेला आहे. आता हे पनीरसुद्धा ना मी डेअरीमधूनच विकत आणलेलं आहे. जर तुम्ही घरी पनीर तयार करत असाल ना तर ते पनीर वापरलं तरीसुद्धा चालेल. हे पहा, छान असं घट्ट पनीर घ्यायचं आहे. या ठिकाणी अर्धी वाटी दुधासाठी मी पाव किलो पनीरचा वापर या ठिकाणी करणार आहे. आता आपल्या घरामध्ये ना थोडीशी मोठ्या होलची किसणी असते, ह्या किसणीने आपल्याला जे पनीर आहे ना ते छान असं किसून घ्यायचं आहे. एकदम असं बारीक बारीक किसायचं नाही, थोडंसं मोठ्या मोठ्या स्वरूपामध्येच किसून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे मी सर्व पनीर किसून घेते. असं आपण पनीर घातलं ना तर आपल्याला जास्तीचा वेळसुद्धा लागत नाही. नाहीतर काय होतं, जर दूध आटवत बसलं ना तर आपली मिठाई बनायला वेळसुद्धा लागतो, गॅससुद्धा वाया जातो. तर थोडंफार पनीर घातलं ना तर अगदी झटपट अशी आपली ही मिठाई तयार होणार आहे. जर घरामध्ये पाहुणे येणार असतील, आता सणासुदीचे दिवस चालू झालेले आहे, आता लवकरच गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे, गोकुळाष्टमी आहे, जन्माष्टमी आहे, इतर वेगवेगळे सणवाराला तुम्ही ही झटपट कलाकंद मिठाई तयार करायची असेल तर तुम्ही असं पनीर वापरून एकदा ही मिठाई तयार करून पहा. मी तुम्हाला सांगते, खूप छान चवीची ही मिठाई तयार होते. हे पहा, अशा प्रकारे घेतलेलं पाव किलो जे पनीर आहे ना ते पूर्णपणे मी किसणीने किसून घेतलेलं आहे. अगदी छान असं किसलं गेलं आहे. हे पहा, परफेक्ट. आता हे सर्व किसलेले जे पनीर आहे ना ते आपण कढईमध्ये आपण जे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे मिल्क पावडर आणि दुधाचं त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे घातलेलं पनीरसुद्धा अगदी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. हे पहा, या पद्धतीने अशा प्रकारे किसलेले सर्व पनीर मी कढईमध्ये व्यवस्थित असं मिक्स करून घेतलेलं आहे. अजूनसुद्धा मी गॅसवरती कढई ठेवलेली नाही, खालीच कढई आहे. व्यवस्थित असं आधी खालीच हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. हे पहा, परफेक्ट असं जे आपल्याला मिश्रण लागणार आहे मिठाई तयार करण्यासाठी ते तयार झालेलं आहे. आता काय करायचं आहे, आता मात्र ही कढई गॅसवरती ठेवायची आहे. गॅसची फ्लेम कमी ते मध्यम ठेवायची आहे आणि मध्यम आचेवरती आपल्याला हे जे मिश्रण आहे मिठाईचे ते चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, एकदम देखील गॅस मोठा करायचा नाही, नाहीतर काय होतं, जे मिठाईचं मिश्रण आहे ना ते कढईच्या बुडाला लागू शकतं, त्याचा रंग बदलू शकतं, मिठाईचं मिश्रण करपू शकतं. त्यामुळे लक्षात ठेवा, कढई घेताना ना थोडीशी जाड बुडाची कढई घ्या, मोठी कढई घ्या, म्हणजे कसं हलवायला देखील बरं पडतं आणि आपलं हे मिश्रण आहे मिठाईचं ते तळाला लागत देखील नाही.
मध्यम आचेवरती मी हे मिश्रण शिजवून घेत आहे, म्हणजे कसं फटाफट देखील घट्ट व्हायला सुरुवात होते. आता पहा, हे मिश्रण ना फार पातळ आहे आणि थोडंसं गरम झालं ना की आधीपेक्षा थोडंसं आणखी पातळ होतं आणि हळूहळू हे घट्ट व्हायला सुरुवात होते. जसं जसं हे मिठाईचं मिश्रण शिजेल ना तसं तसं दाणेदार होतं आणि छान असं घट्ट होण्यास सुरुवात होतं. आपल्याला हे मस्त असं घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. साधारणतः हे मिठाईचं मिश्रण पूर्णपणे शिजायला फक्त 10 ते 12 मिनटं लागतात, जास्तीचा वेळ अजिबात लागत नाही. चला तर सतत असं हलवत राहायचं आहे, तळापासून हलवत राहा म्हणजे मिश्रण तळाला खाली लागणार नाही. या ठिकाणी साधारणतः एक 3 ते 4 मिनटं झालेली आहेत. मिश्रण पहा आधीपेक्षा थोडंसं घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे, पण अजूनही आपल्याला हे घट्ट करायचं आहे, एवढं पातळ मिश्रण आपल्याला नको आहे. चला तर मध्यम आचेवरती सतत हलवत आपण हे मिश्रण शिजवून घेऊयात. हे पहा, या ठिकाणी एक साधारणतः 7 ते 8 मिनटं झालेली आहेत. मध्यम आचेवरती मी हे मिश्रण शिजवूनच घेत आहे. हे पहा, आधीपेक्षा मिश्रण फार घट्ट झालेलं आहे, त्यासोबतच छान असे दाणे दाणेसुद्धा झालेले आहेत. अगदी अशी मस्त अशी दाणेदार आपली मिठाई तयार होणार आहे. यापेक्षा थोडं आणखी आपण 2 मिनटं शिजवून घेऊयात, म्हणजे कसं आणखी घट्ट होईल, म्हणजे आपली फटाफट ही बर्फी तयार होईल. या ठिकाणी सुरुवातीपासून टोटल 10 मिनटं झालेली आहेत. कमी ते मध्यम आचेवरती अंदाज घेत घेत मी हे मिश्रण तळापासून चांगलं हलवत शिजवून घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, आधी आपलं मिश्रण किती पातळ होतं, आता पहा मस्त असं घट्ट झालेलं आहे. अगदी छान असं दाणेदार तयार झालेलं आहे. कढईपासून वेगळं होत आहे, अजिबात कढईला कुठे चिटकून राहत नाही. छान असा याचा गोळा तयार होत आहे. छान असं दाणेदार मिश्रण तयार झालेलं आहे. अगदी असंच मिश्रण होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तुम्हाला मी जवळून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हे पहा, अगदी परफेक्ट असं मिश्रण शिजवून तयार झालेलं आहे. आता जेव्हा असं मिश्रण शिजवून तयार होईल ना, त्याचवेळी बरोबर ज्या वाटीने आपण सर्व साहित्य मोजून घेतलं त्याच वाटीने मोजून पाव वाटी साखर घालायची आहे आणि एक मोठा चमचा वेलची पावडर घालायची आहे. मी वेलची पावडर थोडीशी चाळणीने चाळून घालते, कारण माझ्या वेलची पावडरमध्ये मी सालासकटच बारीक केली होती साखरेसोबत, त्यामुळे थोडे थोडेसे सालपटं येऊ शकतात म्हणून मी चाळून घेते. तुम्ही या ठिकाणी केशरसुद्धा घालू शकता. तुमच्या आवडीनुसार केवडा इसेन्स किंवा वेगळं वेलची इसेन्स तुम्ही यामध्ये वापरू शकता. पण आज मी प्युअर मिठाई तयार करत आहे, त्यामुळे इतर कोणताही इसेन्स न वापरता ओरिजिनल अशी वेलची पावडर तयार करून या मिठाईमध्ये घालणार आहे. आता एवढ्या सांगितलेल्या प्रमाणामध्ये ना पावच वाटी तुम्ही या ठिकाणी साखर घाला, ह्यापेक्षा जास्त साखर घालू नका, नाहीतर तुमची मिठाई जी आहे ना ती जास्तीची गोड होऊ शकते. हे पहा, अशा प्रकारे घातलेली साखर आणि वेलची पावडर मिठाईच्या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेली आहे. चांगली अशी मिक्स करून घ्यायची आहे. आता आपण ह्यामध्ये पुन्हा पाववाटी साखर घातलेली आहे ना, त्यामुळे मिश्रण थोडंसं आणखी साखर वितळल्यामुळे पातळ होणार आहे. थोडंसं साखर वितळल्यामुळे पातळ झालं ना मिश्रण की पुन्हा मध्यम आचेवरती किंवा कमी आचेवरती साधारणतः एक 3-4 मिनटं शिजवायला लागतात. थोडंसं त्याचं जे तयार झालेलं साखरेचं पाणी आहे ना ते पूर्ण आटवून घ्यायचं आहे, पाणी अजिबात ठेवायचं नाही. हे पहा, थोडं अशा प्रकारे हे मिश्रण पातळ झाल्यानंतर आणखी आपण कमी ते मध्यम आचेवरती 3 ते 4 मिनटं हे शिजवून घेणार आहे, म्हणजे कसं साखरेचं वितळलेलं पाणी देखील आटून जाईल.
या ठिकाणी सुरुवातीपासून टोटल एक 15 ते 16 मिनटं झालेली आहेत. आपलं जे मिश्रण आहे मिठाईचं ते परफेक्ट असं बनवून तयार आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अगदी ह्याच थिकनेसचं कन्सिस्टन्सीचं तुम्ही हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे. यापेक्षा जास्तीचं घट्ट करायचं नाही, नाहीतर कलाकंद मिठाई जी आहे ना तुमची ती जास्त कडक बनेल. आपली मिठाई कशी थोडीशी सॉफ्ट हवी, सॉफ्ट मिठाई असली ना की अगदी हलवाईसारखी सुद्धा तयार होणार आहे आणि खाताना ना जिभेवरती मिठाई ठेवल्या ठेवल्याच विरघळेल इतकी चवदार तयार होणार आहे. परफेक्ट असं मिठाईचं मिश्रण शिजवून तयार आहे. आता ही कढई साईडला ठेवायची आहे. लगेचच ज्या ताटामध्ये तुम्ही ही मिठाई सेट करणार आहे ना त्या ताटाला एखादा चमचा तूप लावून घ्यायचा आहे. मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं आज आपण जरासुद्धा तूप वापरणार नाही आहे, फक्त जे तूप वापरणार आहे ना ते ताटालाच ग्रीस करणार आहे मिठाई सेट करण्यासाठी. अजिबात तुपाचा वापर न करता अगदी हलवाई स्टाईल रसरशीत आणि जिभेवर ठेवताच विरघळणारी आज आपण कलाकंद मिठाई घरच्या घरी तयार करत आहोत. आता हे जे मिश्रण आहे ना आपण तयार केलेलं मिठाईचं ते गरम गरम असतानाच ताटात घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं स्पॅच्युलाने स्प्रेड करून घ्यायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे गरम गरम असतानाच मी स्पॅच्युलाने सर्व जे मिठाईचं मिश्रण आहे ना ते व्यवस्थित सेट करून घेतलेलं आहे. परफेक्ट. आता या ठिकाणी पिस्त्याचे जे काप आहेत ना ते बारीक बारीक करून मी ह्या वरती घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इतर सुकामेवा घालू शकता किंवा असं सुद्धा ठेवू शकता प्लेन. दिसायला छान दिसतं, चवीला छान दिसतं, म्हणून मी थोडासा पिस्ता ह्यावरती वरतून घालणार आहे. पिस्ता घातल्याने सुद्धा व्यवस्थित असं स्पॅच्युलाने प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे पिस्ता कसा मिठाईला व्यवस्थित असा दाबून राहील. लगेचच थोड्याशा केशरच्या काड्या देखील घालून घेते. केशरच्या काड्या घातल्यामुळे ना फ्लेवर छान येतो आणि खायला देखील खूप सुंदर लागणार आहे ही मिठाई. परफेक्ट. आता ही जी मिठाई आहे ना जर तुम्ही बाहेर ठेवली ना अगदी अर्धा तासामध्ये छान असे सेट होते, पण मला राहवत नाही आहे, मी लगेचच मिठाई खाणार आहे ना म्हणून एक 10 मिनिटासाठी, 10 ते 15 मिनिटासाठी फ्रीजमध्ये ठेवून देते, म्हणजे कसं फटाफट सेट होईल आणि लगेचच आपण कट करून घेऊयात. जर तुम्हाला फ्रीजमध्ये ठेवायची नसेल ना तर अर्धा पाऊण तास बाहेरच ठेवा आणि नंतर कट करा. मी 10 ते 15 मिनटं मी ही तयार केलेली जी मिठाई आहे कलाकंद आहे ते फ्रीजमध्ये ठेवला होता. कलाकंद मिठाई पहा अगदी मस्त अशी सेट झालेली आहे. आता आपण लगेचच कट करून घेऊयात. पूर्ण व्यवस्थित सेट होऊ द्यायचं, नंतर कट करायची. जर बाहेर रूम टेम्परेचरवरती थंड करून घेणार असाल ना तर साधारण ते अर्धा ते पाऊण तास पंख्याखाली थंड करून घ्या, त्यानंतर कट करा. थंड झाल्यावर कशी थोडीशी ती अशी सेट झाल्यासारखी वाटते, कारण की आधी कशी गरम गरम असताना फार नरम असते, थंड झाल्यावर ती थोडीशी घट्ट होते, म्हणजे आपल्याला कसं छान अशी कापायलासुद्धा सोयीस्कर होते. हे पहा, व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे मी मध्यम आकाराचे कटरच्या मदतीने पीस करून घेत आहे. छान अशी मिठाई कट करून घेत आहे. मिठाई कट करून झालेली आहे. तुम्हाला आता मी डिमोल्ड करून दाखवते. वाव, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता अगदी छान अशी सेट झालेली आहे. अगदी हॉटेलसारखी, मिठाईवाल्यांसारखी कलाकंद मिठाई आपण घरच्या घरीच तयार केलेली आहे. परफेक्ट.
आता ही डिमोल्ड करून घेतलेली जी मिठाई आहे ती एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. आता ही कलाकंद मिठाई बनवायला अगदी सोपी आहे, जास्तीचा वेळ लागत नाही. जर तुम्ही दूध आटवून जर करायला गेलात ना तर थोडासा गॅससुद्धा वाया जातो, वेळ लागतो. पण अगदी दूध न आटवता पनीर वापरून ना अगदी परफेक्ट अशी 10 मिनिटांमध्ये हॉटेलसारखी मऊसूत अशी आपली कलाकंद मिठाई तयार होते. तुम्ही हे जर मिठाई विकत घ्यायला गेलात ना तर अर्धा किलो मिठाई तुम्हाला साधारणतः 300-400 रुपये मोजावे लागतात. आपण या ठिकाणी अर्धी वाटी दुधामध्ये अर्धा किलो कलाकंद मिठाई तयार केलेली आहे. आता सणासुदीचे दिवस चालू होणार आहेत, गणपतीचे दिवस चालू होणार आहेत, तर गणपती बाप्पाला तुम्ही अशी कलाकंद मिठाई जी आहे ती घरच्या घरी तयार करून घेऊ शकता. आता तुम्हाला मी तोडून दाखवते म्हणजे तुमच्या लक्षात येईल. अगदी मस्त अशी सॉफ्ट झालेली आहे. कशी वाटली तुम्हाला माझी आजची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा. असंच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.